सव्वीस वर्षाची प्रियंका दिदी यावेळी एक नवीन कीर्तिमान रचण्यासाठी सज्ज आहे. प्रियंका दिदीचा जन्म महाराष्ट्रातील रामोशी-बेरड-बेडर अर्थात कर्नाटक राज्यातील वाल्मिकी नायका या समाजामध्ये झाला आहे. यावेळी तिला Congress या पक्षाकडून कर्नाटक राज्यातील चिकोडी या मतदारसंघातून उमेदवारी मिळाली आहे. तिला फक्त उमेदवारी मिळाली नसून तिला खासदार होण्याचे एक प्रबल दावेदार समजली जात आहे. जर ती यावेळी निवडून आली तर भारतातील सर्वात तरुण वयाची खासदार होईल आणि तो तिच्यासाठी एक कीर्तिमान असेल. तिच्यासाठी कीर्तिमान आणि आपल्या सर्व बहुजन वर्गीयांसाठी एक इन्स्पिरेशन सुद्धा असेल. आता प्रियंका दिदीकडून घेण्यासारखा आदर्श काय आहे? एकीकडे आपल्या बहुजन वर्गातील नेते मंडळी जे संविधानाचे विरोधक आहेत, जे बहुजन वर्गांचा अधिकार छिनण्याच्या गोष्टी करत आहेत, जे भारताची लोकशाही धोक्यात आणत आहेत, त्या पक्षामध्ये जाऊन मिळत आहेत, त्या पक्षातील नेत्यांची गुलामगिरी करत आहेत, त्यांचे ना चमचे बनत आहेत. दुसरीकडे आपण जर प्रियंका दिदीला पाहिलं तर ती बहुजन वर्गांचा मान सन्मान, भारताचे संविधान, भारताची लोकशाही वाचवण्यासाठी प्रयत्न करत आहे, लोकांना जागृत करत आहे आणि त्यासाठी ती लढत आहे. तर तुम्हाला काय वाटतं, ती यावेळी निवडून येईल का आणि भारतातील सर्वात कमी वयाची खासदार होईल का? कमेंट करून नक्की सांगा. फॉलो नाही केलं तर चालेल, पण व्हिडिओ शेअर नक्की करा आपल्या प्रियंका दिदीसाठी.